गजर माऊलीचा गजर. परमात्मा तळहात टेकायचा, डाव्या गुडघाने रांगायचा, दैदूत तुपलोने खायचा. करता करता थोडा मोठा व्हायला लागला आणि मोठा होता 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 महाराज त्याने मॅच्युरिटी केली. डायरेक्ट मॅच्युरिटी केली. पोरांना म्हटले, ए पोरांनो इकडे या, चला. पोरांना म्हटले, काय रे तुझं नाव काय? आदित्य. बर, आता माझ्याकडे बघा जरा. भगवान श्रीकृष्ण म्हटले, काय रे बाबा एवढा असा का लोकडा झालाय तू? तुला तुझी मम्मी काय म्हणतो तू? मम्मी मम्मी ना, मम्मीच ना. काय आता मम्मी पण म्हणत नाही काही काही, मॉम. मॉममुळं हे बॉम्ब जन्माला आले. अरे बाळा मम्मी नाही म्हणायचं, आई म्हणायचं. तू तुझ्या आईला काय म्हणणार? आई म्हणायचं, आई. हा, इथून पुढं शपथ घे. कोणाची माझी घेतो का? बरं ठीक आहे, ठीक आहे, असं द्या. भगवान श्रीकृष्णानं पोरांना गोळा केलं, पेंद्या वाकड्या सुद्धा बोबड्या सगळे एकत्र या. का रे तुम्ही, तुमची आई तुम्हाला दही दूध तुपलोणी देते की नाही? आणि मग सगळे पेंद्या वाकड्या बोबड्या सगळे म्हणायला लागले, काय तांगू कुतना, हा काय तांगायचं, थगलं दूध दिलीला आणि चटणी दिलीला, सगळं दूध डेअरीला जातंय आणि चटणी कुठं? त्याच्यामुळं झालं काय, डेऱ्या फुगल्या आणि डेऱ्या सुकल्या. लोकांना राहिलेच कुठं महाराज. भगवान श्रीकृष्ण म्हटले, एक काम करायचं, तुला खायला पाहिजे ना, तुला खायला पाहिजे ना, चॉकलेट देऊ का, कॅट काय देऊ तुला खाण्यासाठी? चला याला तरी यारे लागे,
याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे. अवघ्या माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघ्या माझ्या मागे मागे, आधी देतो पोट भरी, आधी देतो पोट भरी, आधी देतो पोट भरी, आजी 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 देतो पोट भरी, पोट भरी.
भगवान श्रीकृष्ण म्हटले याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी, जेवढं पाहिजे तुम्हाला खाण्यासाठी देतो. आता खाण्यासाठी देतो म्हटल्यानंतर पोरं पाठीमागे येतील का नाही, मेजॉरिटी होईल का नाही? आणि मग म्हटले हा कुतना चालन चालन तुझ्या बरोबर येतो आम्ही, पण देणार काय खाण्यासाठी? म्हटले खाण्यासाठी देतो पण एक काम करावं लागेल. म्हटले काय काम? काही काम सांग पण करायला तयार आहे. मग भगवान श्रीकृष्णाने म्हटले चोऱ्या करायच्या. काय म्हटले? चोऱ्या करायच्या. बाबा एक मिनिट विचारतो, चोऱ्या करणं पाप आहे का पुण्य आहे? मी जाऊ का? बोला ना, चोऱ्या करणं पाप आहे का पुण्य आहे? मग भगवान श्रीकृष्णाने केलं त्याचं काय? मोठ्याने केलं चालतं का? हा नीट आहे का बरं का? बरं जाऊ द्या, पुढचं बोलतो महाराज. भगवान श्रीकृष्णाचा अवतार कशासाठी झाला? हा क्या बात आहे. आहे तुका म्हणे, आता सांगितलं ना एवढे विसरबोळे न करावं. धर्माची स्थापना करण्यासाठी आलेला परमात्मा, नीट ऐका बरं का, धर्माची स्थापना करण्यासाठी आलेला परमात्मा जर चौर्य कर्म करू लागला तर या जगतामध्ये धर्म राहील कसा? विठाला
विठाला विठाला विठाला.
मला इथून आता मुंबईला जायचंय, मी नाशिकला गेलो, नाशिकवरून आता मला मुंबईला कार्यक्रमाला जायचंय, माझ्याकडे गाडी नाही, तर मी नीट ऐका बरं का, कशासाठी सांगतोय नीट ऐका. मी आपलं रेल्वेजवळ गेलो, तिकीट काढायचं म्हणून तिकिटाच्या लाईनीला उभा राहिलो, पण स्टेशनवरती ट्रेन येऊन थांबली. आता तीच जर ट्रेन भेटली तरच मला संध्याकाळचं कीर्तन भेटणार, नाही तर मला कीर्तन भेटणार नाही. मग त्यावेळेस मी काय केलं पाहिजे? तिकीट काढायला पाहिजे का डायरेक्ट गाडीत जाऊन बसायला पाहिजे? बरं तिकीट काढावं तर गाडी निघून जाईल, आणि गाडी निघून गेली तर कीर्तन भेटणार नाही. त्यावेळेस मी काय केलं पाहिजे? काय काय बरोबर बोलले, गाडीत बसलं पाहिजे. मी तेच केलं, तुमच्या मनाने गाडीत जाऊन बसलो. गाडीत जाऊन बसल्यानंतर नाशिकवरून गाडी निघाली, देवळालीला पोचत नाही, तेवढ्यामध्ये टीशी आला. टीशी म्हटलं हो तिकीट, म्हटलं तिकीट. <laughs> ते म्हटल्यावर तिकीट द्या. अहो म्हटलं काढलंच नाही, असं असं झालं, कीर्तनाला जायला वेळ झाला आहे म्हणून स्टेशनवर आलो तर गाडी लागलेली होती, तिकीट काढता आलं नाही. मग म्हटले तिकीट नाही तर मग तुम्हाला पावती फाडावं लागेल, दंड बसल. म्हटलं किती होईल? म्हटले 500 रुपये. 500 रुपये काढले, त्यांच्या हातामध्ये दिले. आता तिकीट मास्तराने काय केलं पाहिजे? बरोबर ना, रीतसर पावती द्यायला पाहिजे. महाराज देवळाली गेली, इगतपुरी गेली कसाराही आला तरी तिकीट आपलं तो टीशी काही पावती द्यायला तयार नाही. टीशीजवळ गेलो, टीशींना म्हटलं अहो तुम्हाला 500 रुपये दिले, ती पावती द्या. ते म्हटले तुम्हाला उतरायचं कुठं? म्हटले मला टिळकनगरला. म्हणले दादरपर्यंत मी टीशी आहे, तुम्हाला कोणी दुसरं पकडणार नाही. अहो म्हटलं तुम्ही आहे गाडीमध्ये, पण स्टेशनवरती उतरल्यानंतर तिथल्या टीशीने पकडल्यावर मी काय करू? म्हटले काही टेन्शन घेऊ नका, ती टिळकनगरला 10-15 मिनटं गाडी थांबती, मी तुमच्या हाताला धरील, खाली उतरील, स्टेशनच्या बाहेर चोर वाट्याने काढून देईल आणि मग मी मात्र गाडीमध्ये येईल. आता तुम्ही विचार करा, रेल्वेचे मंत्री आपलं रेल्वेचे टीशी जर चोरांना चोर वाटा दाखवायला लागले तर भारत रेल्वे लवकर डब्यात जाणार नाही का? तसं धर्माची स्थापना करण्यासाठी आलेला परमात्मा जर चौर्य कर्म करू लागला तर या जगतामध्ये राहील कसा? पण नीट ऐका, चोरी करणं हे जरी पाप असलं तरी सोन्याची चोरी करणं पाप आहे, लोण्याची चोरी करणं पाप एक. भगवान श्रीकृष्णाचा अवगत वय किती होतं चोरी करताना? माऊली त्याचं वर्णन करतात, माऊली वर्णन करतात. नुगडता बालपणाची फुली म्या अदानली सृष्टी केली, करी गिरीधरोनी उमालिनी महेंद्र महिमा. सगळं चरित्र 5 वर्षाच्या अगोदरचं. आता 5 वर्षाच्या मुलांनी जर गंभीर गुन्हा केला, कसाही गुन्हा केला तरी त्याला त्याचं काय शिक्षा भेटते का? बर बर बर. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, भगवान श्रीकृष्णाने ज्याच्या त्याच्या मुलांना म्हणजे ज्या गवळणीच्या मुलांना तिच्याच घरचं खाऊ घातलं तर त्याला चोरी म्हणतील का? आणि मग भगवान श्रीकृष्णाने सगळ्या मुलांना एकत्र केलं आणि एकत्र केल्यानंतर कोणी काट्या घ्या, कोणी सराटे घ्या, कोणी वसरगाळ केलेली माती घ्या, कोणी खडे घ्या. पेंद्या म्हटलं, देवा तू का भुरटा चोर आहे का रे? हा, हे काठ्या वसरगाळ केलेली माती हे कशासाठी? म्हणले तुला नाही कळायचं, आपण चोरी करायला जाणार कधी? आपण चोरी करायला जाणार कधी? आपला अनुभव काय? तसं नाही म्हणायचं मला. चोर चोरी जाण्याला कधी? रात्री. बर बर. म्हटले रात्री चोरी करायला जाणार. म्हटले गवळणी झोपलेल्या राहतील, शिंके शिंके लाविले दुरी, होतो तिघाचे मी वरी. जर आप शिंकावरती लांबवलेलं असलं, हा अंधारात आपल्याला दिसणार नाही, खडे फेकायचे आणि मग जिकडं तिकडं खडे फेकून ज्या वेळेस त्या मडक्यावरती लागल टनटन आवाज आला ठरवायचं हे रीत आहे, बदबद आवाज आला ठरवायचं याच्यात माल आहे. एकावर एक एकावर एक आपण थर रचता रस्ता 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 एखाद्याचा पाय घसरला, खाली पडलो, आवाज आला, गवळण उठली, आपल्याला धरायला लागली, तर आपण काय करायचं? ते सराटे आहेत ना, सराटा काटा असा एक नंबरी काटा आहे ना महाराज, याला शास्त्रामध्ये त्रिगुणाचा काटा म्हणतात. कसाही टाकला तरी त्याचा एक काटा. आपल्याकडे सराटे काटे आहे ना, पेरलेलेच आहेत आपण ते.
आणि मग त्याला त्रिकोणाचा काटा म्हणतात, ते काटे टाकायचे. मग पेंद्या म्हटलं देवा ती जर चपला घालून आली तर? अरे म्हटले मग वस्त्रगाळ केलेली माती तिच्या डोळ्यात फेकायची. पेंद्या म्हटलं का हो तिचं चष्मा घालून आली तर? <laughs> त्यावेळेस नव्हते. आणि मग सगळ्या मुलांचा एकोपा झाला. एकोपा झाल्यानंतर म्हटले खोड्या करायच्या. एक गवळण म्हटले ए माझ्याकड बघते तुझ्याकड. पेंद्याला सांगितलं पेंद्या एक काम कर, या गवळणीचा नंबर लिहून घे. म्हटलं 420. बाई येतो बरं का तुझ्या घरी? हा हा ये माझ्या घरी. भगवान परमात्मा तिच्याच घरी जाणार. दही दूध तुपलोनी खाल्लं. खाल्ल्याच्या नंतर महाराज घराच्या बाहेर आल्यानंतर एक म्हातारा होता बाजेवरती झोपलेला. महाराज 80-85 वर्षाचं म्हातारं. त्याच्याकडे पाहिलं तर गळ्यात माळ नाही, कपाळाला गंध नाही. घरातले पाहिले तर सुना माळकरी, लेक माळकरी, लेकी माळकरी, नातू माळकरी, पंतू माळकरी. म्हाताऱ्याला उठवलं कारण त्याला विचारलं का रे बाबा माळ का घातली नाही? तो म्हटला ओ घरातले सगळेच माळकरी असले तर पाहुण्याच्या निमंत्रणावरती जायला एखादा पट्ट्या नको का? भगवान श्रीकृष्ण म्हटले याला पाहुण्याचं आमंत्रण येण्याच्या ऐवजी यमाचंच आमंत्रण पाठवतो. ताकाचा डेरा घेतला, म्हाताऱ्याच्या डोंबल्यावर टाकला, म्हाताराही मेलन गाडगही फुटलं. विठाला
विठाला विठाला विठाला.
गवळणी गाराणे सांगायला लागल्या. महाराज म्हणतात गवळणी गाराणे सांगती यशोदेशी, दही दूध खाऊन या पळून जातो ऋषिकेशी. लाडका हा कानाबाई तुझा तुला गोड वाटे, आणि याच्या खोड्या सांगू किती महीपत्र सिंधू आटे. भगवान शंकराच्या गुणानुवादाचं वर्णन करत असताना पुष्पदंत कवीने वर्णन केलंय. लिखित यदि गृहीत्वा शारदा सर्वकालम आशितगिरी समम शाकजलम सिंधू पात्रे सुरतरुवरु शाखा लेखने पत्र मोर्मी. लिखित यदि गृहीत्वा शारदा सर्वकालम तदपि तव गुणानाम ईश पारम न याती. बाई याच्या खोड्याच एवढ्यात. पृथ्वीचा कागद केला, समुद्राची शाई केली, कल्पतरू वृक्षाची लेखणी केली आणि अंगणवाडीची मास्तरीन लिहायला बसवली. कोण बसवलं लिहिण्यासाठी? लिखित यदि गृहीत्वा शारदा सार्वकालम, सरस्वती माता लिहिण्यासाठी ठेवली. काय होईल? पृथ्वीचा कागद संपून जाईल, समुद्राची शाई आटून जाईल, सरस्वती मातेचा हात सुजून येईल, तरी याच्या खोड्या तशाच राहते. महाराज म्हणतात लाडका कानाबाजी तुझा तुला गोड वाटे, याच्या खोड्या सांगू किती मही पत्र सिंधू आटे. लाडका कानाबाजी तुझा तुला किती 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 खोड्या कराव्या याने. आणि मग गवळणी वैतागल्या. गवळण एक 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 गवळण आली आणि आल्याच्या नंतर एक गवळण म्हटली, ए बाबा तू माझ्याकडे ये, बघतेस तुझ्याकडं. भगवान परमात्मा म्हटला तुझ्या घरी येतो पण सावध राहा जरा. भगवान परमात्माला ती म्हटली ये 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 ये. म्हटल्यानंतर परमात्मा तिच्या घरी गेला, दहीदूध तुपलोणी खाल्लं आणि दहीदूध तुपलोणी खाल्ल्याच्या नंतर सगळ्या गोपाळांना काढून दिलं आणि गवळणी गेले, गवळणीजवळ गेला आणि गवळणी म्हटलं बाई उठ आता, माझा कार्यक्रम झाला. आणि मग ती म्हटली कृष्णा तू, तो म्हटला हो मी. आणि मी म्हटल्यानंतर भगवान श्रीकृष्ण पुढं गवळण पाठीमागं घरातच चक्रा मारायचे, परमात्मा पुढं गवळण पाठीमागं, परमात्मा पुढं गवळण पाठीमागं, परमात्मा पुढं गवळण पाठीमागं. मला सांगा, भगवान परमात्मा गवळणीच्या हातात लागल? हा, चांगल्या चांगल्याच्या हातावरती तुरी देऊन जाणार आहे महाराज. विश्वामित्र पराशर प्रवृत्तया वातांबू प्रणाशना तेपी श्री मुख पंकजम सुललितम दुष्ट्वैव मोहंगता, योग्यांच्या ध्यानात न येणारा, तापसी यांना फसवणारा, आणि तो गवळणीच्या हातामध्ये लागल का? महाराज भगवान परमात्मा पुढं पळायचा, गवळण पाठीमागं. पहाटचे 4 वाजले, परमात्म्यालाच दया आली, ही गवळण ऊर फुटून मरून जाईल. परमात्म्याने आपला हात तिच्या हातात दिला आणि तिच्या हातात दिल्याच्या नंतर तिला अहंकार झाला. बॅग पकडला का नाही, तुझ्या आईला नाकाने वांगे सोलते ना, बोलते ना माझा कृष्ण तसा नाही, माझा कन्हैया तसा नाही. ती म्हणते ना, बाळ सगुण गुणाचे ताने गे बाळ दिसतंय गोचिरवाने,
बाळ सगुण गुणाचे ताने गे बाळ दिसते गोजिरवाणे. तुम्ही लटकत घेता आडगे गोकुळच्या नारी,
लटकत घेता
गोकुळच्या नारी.
म्हणते ना माझा कृष्ण तसा नाही, बाळ सगुण गुणाचे ताने, म्हणते ना माझा कृष्ण तसा नाही काय. आणि मग महाराज तिने ओढलं, धरला हाताला आणि ओढीत ओढीत निघाली. तेवढ्यामध्ये तिचा नवरा तिकडून आला. भगवान श्रीकृष्ण म्हटले, हो तुमच्या मिसेसला सांगा मला विशेष पकडलंय, तुमच्या बायकोला सांगा माझ्यावरती आळ घेते. आणि मग तो म्हटला, का ग देवावरती आळ घेऊन कुठं असं चालतं का? ती म्हटली हा तुम्ही तसे, तुम्ही तसे, म्हणून तिने सोडून दिलं नाही, तिने ओढीत ओढीत निघाली. परमात्म्याने काय केलं, आपल्या लीलेने तिच्या हातातला आपला हात काढून घेतला आणि तिच्या नवऱ्याचा हात तिच्या हातात दिला आणि जाऊ दे म्हटले. <laughs> भगवान परमात्मा घरी आले, आईला सांगितलं, आई आई काहीतरी गाराणे येते, जरा सावध, तिकडं सावध इकडं सावध. ही ओढीत ओढीत निघाली, बघतेच म्हटली तुझ्याकडं. तो म्हटला अगं मी ये दे सोडून, अगं मी. ती म्हटली तुम्ही शांत बसा, मी बघते त्याच्याकडं. हा म्हणायचं अगं मी ये. शेवटी महाराज बायका कोणाचं ऐकायला तयार आहेत का? एकदा राग आल्याच्या नंतर नळावरती पाणी आणि मग त्यांचं भारतीयत्व पाहायला पाहिजे. आणि मग ओढीत ओढीत निघाली. तेवढ्यामध्ये यशोदेच्या दारात आली. यशोदेला खड्या आवाजात आवाज दिला, यशोदे तू म्हणते माझा कृष्ण तसा नाही, माझा कन्हैया तसा नाही, बघ नाम निशाणासह पकडून आणलाय. यशोदा धावत धावत निघाली तर भगवान श्रीकृष्ण खेळत होते. ते म्हटले आई मला कडेवरती घे. तिने उचललं, कडेवरती घेतलं, धावत धावत बाहेर आली. यशोदा म्हटली काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे? ती गवळण म्हणते माझं जे म्हणणं आहे ते तर हिच्या कडेवर आहे, मग माझ्या हाताला कोण पाहत येतं ते. आणि मग नवरा पाहिलं, त्यांना विचारलं तुम्ही कधीपासून? ते म्हटले पहिल्या पावलापासून आहे, पण तू ऐकायलाच तयार नाही आणि नवऱ्याचं ऐकत नाही, ती बाई आहे का? हा, शेवटी महाराज अशा फार खुड्या केल्या. आणि मग एक गवळण म्हटली बघ बघ ये माझ्याकडे, बांधूनच टाकते. परमात्मा म्हटला मला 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 चॅलेंज, जगाच्या पाठीवर आजपर्यंत चॅलेंज कोणी दिलं नाही, दिलं असेल तर ते फक्त माझ्या भक्तांनीच.
भक्ताशिवाय कोणीच चॅलेंज देऊ शकत नाही महाराज. देवाला जर आणि तू मला बांधून टाकते, बांधून टाकते म्हटल्यानंतर बरोबर येतो तुझ्याकडं. भगवान परमात्मा तिच्या घरी गेला, दहीदूध तुपलोणी खाल्लं, गोपाळांना चारलं, पोरांना सांगितलं, पोरांना पोट भरलं का रे तुझं? खाल्लंच नाही अजून. <laughs> पोटं भरले का? म्हटले हो देवा, टपालावरती टपाल यायला लागले, ढेकरं यायला लागली, आता चला, जास्त माल आज जर टाकला तर तो पुन्हा बाहेर येण्याची परिस्थिती आहे, देवा चला. सगळे पोरं बाहेर काढून दिले. पण जाता जाता पोरांना सांगितलं, एक चित्र उद्या सकाळी सकाळी बाहेर येणार, ते जर आलं बाहेर तर तुम्ही काय करायचं, हुर्रे. आणि पोरामध्ये आणि माकडामध्ये काही फरक नसतो बाबा. आणि मग परमात्म्याने काय केलं, पहिले लोक दाढ्या वाढवायचे, आता मिशा ठेवत नाहीत. काय ओझं होतंय लोकांना का काय, कमीत कमी एवढाच पुरुषार्थ राहिलाय आपला, आपण पुरुष आहे म्हणायला. मग त्याची दाढीची वेणी गाठ मारली, गाठ मारल्यानंतर भगवान परमात्मा बाहेर आले आणि पहाटचे 4 वाजले, धारा काढायची वेळ झाली. धारा काढायची वेळ झाल्याच्या नंतर महाराज गोपाळ उठला तर त्याच्या दाढीला झटका बसला. दाढीला झटका बसल्यानंतर बायकोवरती चिडला, कळत नाही म्हटला, 3-3 टाईम खाती, ताजी भोग पडली, आडवी तिडवी सुटली, 4-4 भाकरी खाती, माझी दाढी ओढती, असा तिच्यावर तापला. पण तुम्हाला काय वाटतं, बायकोनी ऐकलं असेल? हुड, अहो, नवऱ्याने बोलावं आणि बायकोनी ऐकावं ते इतिहासात जमा झालंय. आता 50% वा वा, ते म्हणतात आरक्षण <laughs> 50%. हो बरोबर आहे ना महाराज. आता नवीन नवीन पोरांचे लग्न झाले ना संदीप महाराज, ते नवीन सांगतो, पहिल्याच रात्री त्यांचं इंटिमेशन असतं बरं का महाराज. कारण मुलगी शिकलेली, मुलगा शिकलेला, याला 30,000 पगार तर तिला 33,000 पगार, 3,000 त्याचा पगार जास्त. मग ती नवऱ्याला म्हणते, हे बघ मी काही तुझ्या मागे लागून आले नाही, बापाने 10 लाख रुपये लग्नाला घातलेत, हुंडा दिलाय, माझ्या बापाच्या पार सगळ्या कपड्यावरती तू ये, पार आतले बाहेरचे सगळे कपडे तुला आहेत, माझ्या बापाने दिले, सगळं लग्न व्यवस्थित लावून दिलंय, मी काही तुझ्या पाठीमागं आले नाही. बरं एवढंच नाही, घरात आले म्हणजे मी कामाला जाते आणि तू कामाला जातोय. बरं याच्यापेक्षा पुढं ऐकून ठेव, मला तुला 30,000 तर मला 33,000, 3,000 जास्त आहे. घरातले कामं अर्धाले करायचे कंबाईनमध्ये. आज मी भांडे घासणार, उद्या तू भांडे घासायचे, आज मी लादी पुसणार, उद्या तू लादी पुसायची, आज मी पाणी घेऊन येणार, उद्या तू पाणी घेऊन यायचं, आज मी दळण आणणार, उद्या तू दळण आणायचं, आज मी स्वयंपाक करणार, उद्या तू स्वयंपाक करायचा, यावेळेस मी डिलिव्हरीला जा. भारत सरकारचं धोरण आहे महाराज. हा तापला, पण त्या गवळणीने ऐकलं का? गवळण त्याच्यापेक्षा जास्त चिडली. ती म्हटली, तुम्हाला तरी कळतंय का, तुम्हाला तरी समजतंय का, साठी बुद्धी नाटी झाली, हातात काठी आली, डोळ्याच्या काचट गेले, कानपूर लाईन गेली, दाताची कवळी गेली, तुम्हाला तरी कळतंय का, तुम्ही माझी कस काय वेणी ओढली? आणि ती तापल्यानंतर याची आवाज गेली फुस. तो म्हटला, अगं मी नाही वेणी ओढली. ती म्हटली, अहो मी नाही दाढी ओढली. अरे मग झटका कस काय बसला? आणि मग त्यांनी गाठ सोडायला हात घातला तर महाराज लोड शेडिंग, लाईट गेली. आता गाठ सोडायची तर उजेड पाहिजे. लाईट तर गेली, माचीस पाहिली तर ती किचन रूममध्ये आणि हे दोघं पाहिले तर बेडरूममध्ये. यांची निघाली वरातली वरात, म्हणजे वरात घरातली घरात काय आणि त्याच्यात पुन्हा प्रांगडा आहे का बनात. जनरल वरातीत नवरा कुठं असतो पुढं आणि बायको कुठं असते पाठीमागं. पण हिची वेणी असल्यामुळं ही बाई पुढं आणि याची दाढी असल्यामुळं हा भाऊ पाठीमागं. त्याच्यात पुन्हा प्रंगडा आहे का, बाई पाहिली तर पुरी 6 फूट आणि भाऊ पाहिलं तर 2.5 फूट. बाई निघाली म्हणजे ताड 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 ताड, भाऊ म्हणजे असा लोंब कळतच. मी नाही बोलत बुवा, महाराजांचं प्रमाण आहे म्हणून डेअरिंग करतोय. महाराज म्हणतात गवळण बरोबर गिरक्या मारी, गवळण बरोबर गिरक्या मारी,
गवळण बरोबर गिरक्या मारी, गवळण बरोबर गिरक्या मारी,
गवळण बरोबर गिरक्या मारी,
गवळण बरोबर गिरक्या मारी, बरोबर गिरक्या मारी, गवळण बरोबर गिरक्या मारी, गवळी बरोबर दाढी करी, गवळी बरोबर दाढी करी, गवळी बरोबर दाढी करी, गवळी बरोबर दाढी करी, गवळण गर गर गिरक्या मारी, गर गर गिरक्या मारी, गवळण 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 गर गर गिरक्या मारी, गर गर गिरक्या मारी, गवळण गर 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 गर.
हो, गवळण वरवर गिरक्या मारायची, गवळी वरवर दाढी धरायचा. तो म्हटला अगं दमानी चल, जगत नाही मरतोय. खरं सांगू का बाबा, वैऱ्याच्या जीवनात असा वियोग नसावा. कसा बुटका नवरा उंच बायको लय अवघड. अहो एका बुटक्याच्या बायकोने चपात्या केल्या, चपात्या बरं का, आणि नुसत्या चपात्या नाही केल्या, जवळजवळ तुमच्याकडे चपात्या करतात ना, 7-8 चपात्याला तिने गावरान गाईचं तूप लावलं, पाव किलो तूप गावरान, आणि फार चिळबिळीत केल्या आणि पूर्ण चपात्या केल्या आणि टोपल्यामध्ये ठेवल्या. पूर्ण चपात्या होईपर्यंत तिचा नवरा ते जामान असं टाचावर करून किचनवरती बघत होतं. हिने ते टोपलं घेतलं, शिंक्यावरती ठेवलं आणि गेली शेतात कामाला निघून. हे दिवसभर उड्या मारीत होतं पण चपातीचा तुकडा भेटला. मला सांगायचं काय, वैर्याच्या जीवनात असा वियोग नसावा. आणि मग महाराज पहाटचे सकाळचे 7 वाजले, सगळे शेजारचे लोक जमून आले. ते म्हटले, ए माधू, अरे दरवाजा उघड ना. आता असा कार्यक्रम घरात चाललाय, हा लोकांना दाखवावा अशी भावना होईल नाही. तुमच्याकडे कसं काय? नाही आपलं बसले बसले. अहो महाराज दरवाजा उघडायला तयार नाही, दरवाजावर लोकांनी लाथा घातल्या. समान वयाचे म्हातारे म्हातारे म्हटले काय रे?
हरे कोणी एका स्त्री पुरुष निजले होते पलगावरी समय लावण्याचारी.
गजर माऊलीचा गजर.